राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या बैठकीला उपस्थित असलेले आपल्या भागाचे माजी आमदार माननीय सुभाषराव साबणे, या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले भास्करराव निवंडे, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष रणजित पाटील हिवराळे, बिलोली शहराचे अध्यक्ष मिलिंद पवार, कुंडलवाडीचे गंगाधर अरकटे, युवक काँग्रेस समीर पटेल, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश महिला आघाडीच्या उपाध्यक्ष डॉक्टर सुमिनल खतगावकर, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समिती बिलोलीचे सभापती चिरंजीव रवी पाटील, नरसिंह सरकारी सूतगिरणीचे उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील, कुंडलवाडीचे सभापती आमचे बाबाराव भाले, बिलोलीचे उपसभापती आमचे आनंदराव गुरुजी, प्रताप पाटील चिंगळीकर, व्यंकटराव पाटील गुजरीकर, श्रीनिवास पाटील गुजरीकर, श्रीनिवास नरवाडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने आपल्या तालुक्यातील नेते राव जाधव वडूरकर, चंद्रकांत देवारे, कुंडलवाडीचे आमचे श्रीमान प्रशांत सब्बनवार, अंबादास शिंगारे, विलास आंबोगे, इंकू जाधव, आमचे गंगाधर नरवाडे, नागनाथ अनंतवाड, हनुमंत गायकवाड, अशोक साखरे, आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मारुतराव नाईक, राजू पाटील, आमचे जुने सहकारी मारुती पाटील कुंभारगावकर, आमचे पिंपळगावचे माजी सरपंच मारुतरावजी तगडे, आमचे संचालक फहीम पटेल, वसंत जाधव, मुद्दाम उपस्थित असलेले आमचे गोळेगावचे हनुमंतरावजी, बाळू पाटील चिंचाळकर, प्रकाश वानोळे, आमचे गणगावचे श्रीमान रामराव पाटील, माणिकराव बासरे, भास्कर करटे, बालाजी सुगावे, हनुमंतराव तोडे, सदाशिव पाटील, संतोष कुयड, संतोष चंदनकर, झालेला आहे. मोठ्या संख्येने उपस्थित असलेले तालुक्यातील आणि बिलोली आणि कोंडलवाडी शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांनी उपस्थित मित्रांनो, सर्वप्रथम आताच सुभाष साबणे म्हणाल्याप्रमाणे देगलूर या ठिकाणच्या कार्यक्रमाला उशीर झाला आणि आम्हाला यायला खूप उशीर झाला. 2 वाजताचा कार्यक्रम होता, पण आपल्याला 2-2.5 तास उशिरा यावं लागलं आणि त्याबद्दल आपली जी गैरसोय झाली, आम्ही सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. आमदार प्रताप पाटील चिखलीकर हेही आजच्या या सभेला येणार होते, पण देगलूरला उशीर झाल्यानंतर आता सुभाष साबणे म्हणाल्याप्रमाणे आपले राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार 25 तारखेला उमरी आणि देगलूरला येणार आहेत आणि त्यासंबंधीची बैठक उमरीला होती. तर ते मला आणि सुभाषला म्हणाले की दादा तुम्ही जा, मी आता ती बैठक करतो, नाहीतर बिलोलीला जायला आपल्याला 6 वाजता, म्हणून आम्ही दोघंही इथं आलो, त्यामुळे त्यांना इथं उपस्थित राहायला लागलं. मित्र, अतिशय विस्ताराने या ठिकाणी भाषणं झाली, मी त्याच्या विस्तारात जात नाही. 2-4 ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याचा मी फक्त उल्लेख करणार. समोर बसलेली आमची जी मंडळी आहे ह्यांनी काही निवडणुका लढल्या नाहीत असं नाही. गाव पातळीवरच्या निवडणुका, कोणी सरपंचची निवडणुकी लढवली असेल, कोणी चेअरमनची निवडणूक लढवली, कोणी पंचायत समिती लढवली. ही सगळी मंडळी गाव पातळीवर नेतृत्व करणारी मंडळी. अनंतवाद हे खरं आहे, माझ्या पूर्वीच्या एका वक्त्याने सांगितलं, इथं जे उपस्थित आहे हा एक एक कार्यकर्ता त्या गावातला प्रमुख आहे, 500 ते 1000 मताचा तो मालक आहे आणि तुमच्याच ताकदीवर आम्ही निवडणुका लढतो. तुम्हाला तुमची ताकद आहे म्हणून आमची ताकद आहे. मी आपल्याला माहित आहे की आतापर्यंत 8 निवडणुका केल्या, मी 4 वेळा आमदारकीला उभा राहिलो आणि 4 वेळा खासदारकीला उभा राहिलो. दोन्ही मोठ्याच निवडणुका असतात, तुम्हाला माहित आहे. खासदारकी म्हणलं तर मोठा मतदारसंघ असतो.
पण सुभाष, माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगतो, निवडणूक जिंकण्यासाठी 2-3 गोष्टीची आवश्यकता असते. सगळ्यात पहिल्यांदा त्या कार्यकर्त्याचा जनसंपर्क, दुसरा त्याच्या पक्षाचे विचार, तिसरा त्या पक्षाचं नेतृत्व. आज सुदैवानं आमचा जो अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे हा सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा पक्ष आहे. अजितदादा प्रत्येक भाषणामध्ये म्हणतात की माझा पक्ष छत्रपती शाहू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, अहिल्याबाई होळकर यांच्या विचाराचा पक्ष आहे. आणि आपण पाहिलं आज महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये राष्ट्रवादीचे फक्त 9च मंत्री आहेत. कुरेशी साहब तुम्हारे लिए बोल. त्यामध्ये एक आमचे जे कोल्हापूरचे आहेत मुस्लिम आहेत, बनसोडे म्हणून जे उपाध्यक्ष झाले ते बौद्ध समाजाचे आहेत, आणि हिवराळे म्हणून, हिवराळे नाही त्यांचं दुसरं काहीतरी नाव आहे, हा निर्वळ, हे मंत्री आहेत, आदिवासी आहे. सांगायचं तात्पर्य एकच की आम्ही फक्त सर्व धर्म समभाव असं म्हणत नाही, तर अजितदादांनी प्रत्येक धर्माच्या कार्यकर्त्याला मंत्रिमंडळामध्ये संधी दिली. अजितदादा प्रत्येक भाषणामध्ये म्हणतात आम्ही या ठिकाणी युतीमध्ये आहोत, भारतीय जनता पक्ष आहे, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना आहे, पण आम्ही मात्र सेक्युलर आहोत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे गौसुद्दीन, आपण हे लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. काँग्रेस ही स्वतःला सेक्युलर म्हणते मी तुम्हाला, पण ताकद नसलेली सेक्युलर आहे. आज तुम्हाला आम्हाला विकास करून घ्यायचा आहे. बिलोली कोंडलवाडी शहराच्या विकासाचे प्रश्न आहेत. आज आमच्या बिलोली तालुक्यातील ग्रामीण भागाच्या विकासाचे प्रश्न आहेत. कालच आमच्या बाबासाहेब पाटलाच्या मीटिंगमध्ये आमचा प्रचंड गंगाधर बोलला, मी तुम्हाला सांगतो की हे हा आम्ही शिव पाटलाचं नाव घ्यायचं विसरलो. कुठे आहे? उभा राहिला आहे की गेला? त्याला फार घाई असते मला.
जो कल गंगाधर पटेल ने जो है ना मिनिस्टर की मीटिंग में रखा कि हमारे एसटी में सब धान रहता है, साळीचं पीक, आणि त्या पिकाचं कलेक्टरनं सांगितलं की आमच्या यादीमध्ये तुमचं नाव नाही. हा मुद्दा त्यांनी मांडला आणि मंत्र्यांना सांगितलं की मी उद्याच मुंबईला गेल्यानंतर मी बोलेन पण, आणि हा प्रश्न मार्गी लावला. आज अजितदादाचं जे खंबीर नेतृत्व आहे, त्यांनी महाराष्ट्राचं 11 वेळा अर्थमंत्री म्हणून बजेट सादर केलेलं आहे. 11 वेळा. पांडवे, तुला तडतळीचे प्रश्न जेवढे माहीत नाहीत ना तेवढे मला माहीत आहेत, माझ्यापेक्षा जास्त दादाला माहीत आहे. नेता हा तुमच्या प्रश्नाची जाण असणारा असला पाहिजे, तरच प्रश्न सुटतात. तुम्हाला माहिती. एक तर आता सांगितलं आमच्या सुभाषनं, सकाळी 6 पासून तर रात्री 11 पर्यंत लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण स्वतःला वाहून घेतलेला नेता आणि स्पष्ट बोलणार, पाहतो करतो नाही, होते तर होते, नाही होत तर नाही होत. आज महाराष्ट्रामधला सर्वसामान्य माणूस अजितदादाकडे महाराष्ट्राचं नेतृत्व करावं ह्या दृष्टीने पाहतो आणि घडेल, काही फार मोठी गोष्ट नाही. देवेंद्र लवकरच दिल्लीला जातील आणि असं काही होऊ शकेल, मी तुम्हाला सांगतो, फार मोठी गोष्ट नाही. आता विषय मुद्दा असा आहे, दादा तिथं मजबूत आहेत, दादाचं काम चांगलं आहे. आता तुम्ही सगळी माझी तारीफ केली की दादा या वयामध्ये खूप मेहनत करतायत. तर माझं जर वजन वाढायचं असेल तर तुम्हाला जिल्हा परिषद जिंकावं लागेल, नगर परिषद जिंकावं लागेल, पंचायत समिती जिंकावं लागेल. तर मग दादा म्हणतील की बा खरंच भास्कररावचं वजन आहे, खरंच भास्करराव काम करतात. हे बा सुभाष, माझं वय आता कुस्ती खेळायला परवानगी देत नाही, मी कुस्त्या लावतो तुम्हाला आणि तुला त्याचा चांगला अनुभव आहे. पैलवान हुडकून काढतो, जोड बराबर लावतो. तुम्ही चिंता करू नका. माझ्या गेल्या 40 वर्षाच्या अनुभवातून तुमच्या पुढे पैलवान कसा कमजोर होईल याची मी काळजी घेतो.
खुराकी काही लोक म्हणतात, मागच्या ह्याच्यामध्ये म्हणलेत, मला माहिती आहे, ताकद काय मिळणार आम्हाला? तुम्हाला एकच सांगतो, ताकद मिळेल, मिळणार नाही असं नाही, पण तुम्ही शर्ट काढल्यावर तुम्हाला मसल्स आहेत की नाही, कुस्ती जिंकता की नाही हे बघून तुम्हाला ताकद मिळेल. नाहीतर उगा हडकुळा आहे, कुस्ती जिंकत नाही आणि त्याच्यावर कोणी होय श्रीनिवास. आणि ही जर तुम्हाला मसल यायची असेल, आजपासून कामाला लागावं लागेल. आज निवडणूक सुरू झाली असं समजून तुम्हाला पंचायत समिती उभं राहायचं असेल, तिथे 10-12 गाव आहेत, तिकडे जा. मी आमच्या रणजितचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये किती मतदार आहेत हे काढलं, सांगितलं. आता ॲव्हरेज मी पाहिलं 12,000 मतं एका पंचायत समिती गणामध्ये आहेत आणि जिल्हा परिषद गणामध्ये तुम्हाला जवळपास 24,000 मतं आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, उमेदवारी जाहीर व्हायला वेळ लागतो. जसं आता सुभाष साबणे म्हणाले, पक्षाचा सर्वे होतो, आम्ही निरीक्षक पाठवतो, कुणाची किती ताकद आहे, 10 जण मागणार राहतात, पण त्यामध्ये सक्षम कोण आहे याचा पक्ष विचार करतो. मी आपल्याला एवढंच सांगतो प्रामाणिकपणानं, मी पक्षपात करणार नाही. नवा कोण जुना कोण असं काही नाही महत्वाचं. फक्त रेसचा घोडा असला पाहिजे, जिंकणारा घोडा असला पाहिजे, त्याला आपण उमेदवारी देऊ. परिस्थिती मी पाहिलं सुभाष, चांगली आहे. आता तुम्ही पहा ना, नांदेड जिल्ह्यामध्ये मोहनराव हंबर्डे उत्तरचे आमदार दक्षिणचे आपल्या पक्षात आले. माजी महापौर माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा आपल्या पक्षात आले. सुभाष साबणे माजी आमदार आपल्या पक्षात आले. आता हे काय शेणाचा पोपटा माती घेऊन निघणार आहे तुम्हाला माहिती आहे, तिकडे खाली पडलं तर असं थोडंच आहे की गेल्या 25-30 वर्षामध्ये त्यांचं जे काही काम आहे, मित्र परिवार आहे, कार्यकर्ते आहेत, अशी ताकद. अविनाश घाटे आमच्या पक्षामध्ये आले, व्यंकटराव गोजेगावकर आले. सांगायचा अर्थ की मोठ्या संख्येनं लोकांमध्ये त्यांचं चांगलं काम आहे, अशी नेते मंडळी आपल्या पक्षामध्ये आलेली आहे. आणि रणजित, मी एकच सांगतो, मी नेहमी म्हणतो, कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये जो नेता स्वतःला झोकून देतो तोच नेता होऊ शकतो. तुमची निवडणूक नाही रणजित, ही निवडणूक आमची आहे समजून करू तुम्हाला. भास्करराव आहे म्हणून आम्ही ताकद लावतो आहे, तरच ती निवडणूक होते. परिस्थिती चांगली आहे. मला मुद्दाम आपल्याला सांगितलं पाहिजे, मी एक महिन्याखाली दादांना भेटलो सुभाष, आणि मी सांगितलं होतं की या अतिवृष्टीमुळं नांदेड जिल्ह्यामध्ये शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, अतिशय हैराण आहे आणि शासनाबद्दल त्याची नाराजी आहे. पहिले जे अनाऊन्स केलं होतं त्यांनी काय 5-6 हजार 7 हजार NDA त्यांच्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या नावाप्रमाणे, पण आता श्रीनिवास 32,000चं जे कोटीचं पॅकेज त्यांनी जाहीर केलंय, त्याच्यापूर्वी एवढे पैसे कधीही जाहीर झाले नव्हते. मिळायला थोडं कमी जास्त वेळ लागेल. दिवाळीच्या अगोदर वाटप करेल तुमचा कार्यक्रम आहे, थोडा उशीर होऊ शकतो. विहीर बुजली त्यासाठी पैसे आहेत, जमीन खरडून गेली त्याच्यासाठी पैसे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रब्बीची पीक घेण्यासाठी 10,000 रुपये हेक्टरी सरसकट मिळणार आहे. म्हणून आता शेतकऱ्यामध्ये थोडंसं समाधानाचं वातावरण आहे. पण आपल्याला एक पॅकेज लोकांना सांगता आलं पाहिजे. ज्या गावामध्ये कोणावर अन्याय झाला असेल त्याला हे अनुदान कसं मिळेल यासाठी रणजित आपल्याला प्रयत्न करावे लागतील. म्हणून येणारा जो आहे निवडणुका नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबर फर्स्ट वीकमध्ये होऊ शकतात, सांगू शकतात, केव्हाही होऊ शकतात, तयारी झालेली आहे गव्हर्नमेंटची. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की उद्यापासून आपण कामाला लागलं पाहिजे. मिनलला आपल्या भाषणामध्ये सांगितली गोष्ट खरी आहे. आपल्या जे बूथच्या आपण जे कमिट्या केल्या, आपण त्यांचा आढावा बैठक घेतलं पाहिजे गावामध्ये. आणि सुभाष साबणेंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, मतदार यादी फार महत्वाची आहे. तुम्हाला ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये किती काळजी घेता तुम्ही? एकाच घरामध्ये जर 10 मतं असले, त्याचा घरचा प्रमुख म्हणला की नाही तुम्हाला मतदान करतो, पण तुम्ही म्हणता की त्याची सासरवाडी कोणती आहे, त्याची बहीण कुठं दिलेली आहे, कारण तुम्हाला माहित आहे की मतं फोडणारे लोक आहेत, सासरवाडीवाले, असे जे नातेवाईक राहतात ना, तुम्हाला माहित नाही, ते थोडं करतात गडबड. ती काळजी आपण घेतो. मग आपल्या ह्या निवडणुकीमध्ये देखील अशी काळजी घेतली पाहिजे. बाहेरगावी कुठं मतदार आहे, त्यांनी म्हटल्यासारखं आपण बोगस मतं मध्ये येऊ शकतात, त्याच्यावर ऑब्जेक्शन कसं घेतलं पाहिजे, हे लहान लहान गोष्टी आहेत तुम्हाला माहीत नाही. पण एका बूथवर जर तुम्ही 50 मतं गेली तर 24 गावामध्ये 1200 मतं जातात. आणि हा सगळा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा खेळ हा 1500 मताचा राहतो, फार मोठा त्याच्यामध्ये फरक राहत नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपासून कामाला लागा. तुमच्या मागे पक्ष पूर्ण ताकदीनिशी उभा आहे आणि आम्ही तर आहोतच. आणि आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं बिलोली तालुक्यामधल्या चारही सर्कलमध्ये मग पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, त्या ठिकाणी आपला सभापती बिलोली तालुक्याचा झाला पाहिजे, यासाठी आपण सर्वजण ताकद लावूया. आणि आजची उपस्थिती पाहिल्यानंतर मला विश्वास आहे की तुमच्या सर्वांच्या ताकदीवर आम्ही राष्ट्रवादीचा झेंडा इथं लावू, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खूप वेळ झाला. आता जर सुभाष म्हणाला की खरं तर सोयाबीनचे खळे अजूनही कधी कधी कोणीतरी सांगतात हवामान खातेवाले, हवामान अंदाजवाले, पाऊस येण्याची शक्यता आहे. प्रत्येक जण आपल्या शेतामध्ये आहे, पण तेवढं असताना आपण सर्वजण या मिटिंगला आलात. आपण पूर्ण ताकदीनिशी पक्षाच्या मागे उभं राहा आणि आम्ही पूर्ण ताकदीनिशी तुमच्या मागे उभं राहू असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.